मी नवाकाळ पेपरवर एक कविता लिहिली आहे. पूर्वी नवाकाळला कविता यायच्या माझ्या, त्याच्यामुळे थोडंसं नावही झालं, लोकांचं फोन यायचे, अभिनंदन करायचे, त्याच्यावर लिहिलं आहे मी नवाकाळ. आम्ही कवीनी कविता लिहायची, आम्ही कवीनी कविता लिहायची, नवाकाळ ऑफिसमध्ये द्यायची, कविता छापून येताच रसिक प्रेक्षक अभिनंदन करते. आम्ही कवीनी कविता लिहायची, नवाकाळ ऑफिसमध्ये द्यायची, कविता छापून येताच रसिक प्रेक्षक अभिनंदन करते, त्याला कारण नवाकाळ. कविता नवाकाळमध्ये येतात छापून, कविता नवाकाळमध्ये येतात छापून, ओळखी होतात नवीन, त्याला कारण नवाकाळ. मिळते माहिती घडलेल्या जुन्या नवीन गोष्टींची, मिळते माहिती घडलेल्या नव्या जुन्या गोष्टींची, त्याला कारण नवाकाळ. कवींना चांगल्या संस्थेकडून बोलावणे येते समोरून, कवींना चांगल्या संस्थेकडून बोलावणे येते समोरून, त्याला कारण नवाकाळ. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे साठ काळातील संयुक्त महाराष्ट्राची मिळते माहिती, काय घडले त्या इतिहासाची, त्याला कारण नवाकाळ. न विसरता नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या चरणी पाच पैर ठेवणारे एकच वर्तमानपत्र नवाकाळ. न विसरता नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या चरणी पाच पेपर ठेवणारे एकच वर्तमानपत्र नवाकाळ. कुणापुढेही कधी नाही मान झुकवली, कुणापुढे कधीही नाही मान झुकवली, भल्या भल्यांना आपली जागा दाखवली, त्याचं नाव नवाकाळ, नवाकाळ, नवाकाळ. धन्यवाद.
भाई.